कृष्ण भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम.
पंचांगण फाटले, जाणीव तुटले, धोतर गळाले बामणाचे. अशा पद्धतीने फजिती झाली बामणाची. आणि असे एका मागून एक संकट येऊ लागले गोकुळावर. नंतर बाळाला बाहेर काढलं थोडस आणि गाईच्या गोट्यापुढे सावलीला टाकलं महाराज. अशी बैलगाडीचा छकडा होता तिथं. आता तिथं तृणावत राक्षस आला आणि त्या बाळाला असा घेऊन जाणार आकाशामध्ये, पण देवाने एक लात मारली आणि ते राक्षस उंच उडाला आणि खाली जमिनीवर आपटून त्याचा पण मृत्यू झाला. अनेक संकट येऊ लागले. पुढे बाळ नामकरण ठेवायचं ठरविलं. नामकरण पुन्हा हाती ठेवायचं, कारण गर्गाचार्य त्या कुळाचे कुलगुरू होते महाराज. आता उजगर जर नाव ठेवलं तर कंसाला नक्कीच डाऊट आल्याशिवाय राहणार नाही. मग चोरून नाव ठेवायचं. नंदबाबाला सांगितलं, ह्या दोन्ही बाळाला गाईच्या गोट्यामध्ये घेऊन या आणि अंधाऱ्या रात्रीमध्ये नाव ठेवायचं. मग तसंच केलं महाराज. गर्गाचार्याने अंधाऱ्या रात्रीमध्ये गाईच्या गोट्यामध्ये दोन्हीचे नाव ठेवून दिले. भगवंताचं नाव ठेवलं कृष्ण आणि कारण हे राम बलराम नाव ठेवलं. मैया म्हणू लागली, अहो एवढं अवघड नाव मला तर येणारच नाही. गर्गाचार्याने सांगितलं, अगं अनंत रूप अनंत नाम आहेत, तुम्ही काही पण म्हणा, अवघड आहे ना म्हणू नका. कुणी काना म्हणा, कुणी कृष्ण म्हणा, कुणी गोपाल म्हणा. मैया म्हणू लागली, कोणी म्हणे गोपाल, कोणी म्हणे कृष्ण, कोणी म्हणे गोपाल.
जग में सुंदर है दो नाम, दो नाम, दो नाम. जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो
श्याम श्याम श्याम,
बोलो राम राम राम, बोलो
श्याम श्याम श्याम.
जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो.
राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम. हो माखन ब्रिज में एक चुरावे, एक बेर बिलनी के खावे. माखन ब्रिज में एक चुरावे, एक बेर बिलनी के खावे. प्रेम भाव से भरे अनोखे, दोनों के हैं काम. चाहे कृष्ण कहो या राम, जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहे या राम. बोलो राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, राम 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 बोलो, श्याम श्याम श्याम.
गोपाल कृष्ण भगवान की जय. जय जय श्री राधे श्याम.
मी तर कृष्ण म्हणणार नाही, काही पण म्हणा. कोणी म्हणे गोविंद, कोणी म्हणे गोपाला, मै त कहू कन्हैया को. कारण हजार नाव, किती नाव आहे ते बघा. नावं ठेवल्याच्या नंतर घरी आले. घरी आल्याच्या नंतर बाळ थोडं थोडं पालथं पडू लागलं. कार्यक्रम चालूच होते आणि संकटही चालूच होते महाराज. मग एवढं सुंदर रूप, एवढा, आता आमचे भगवंत तरी कसे सोडते? एक दिवस भोलेनाथाला बघण्याची इच्छा झाली, देवाला दर्शन घेण्याची. आणि दर्शन घेण्याच्या निमित्तानं गोसायाचं रूप धारण केलं महाराज. हातात कमंडल, डोक्याला बुचडा, भस्म सगळं लावून एक साधूचं रूप घेऊन आले आणि दारात म्हणू लागले, मैया, काय म्हणू लागले? तेरे द्वार खड्या भगवान भगत हो दाखव म्हणू लागले, दान दे मैया. कुठलं दान पाहिजे होतं? अरे हिरे मोती पवळी मला असलं काही जाणू नको. मैया सूप भरून घेऊन येऊ लागली, पण हे दान पाहिजेच नाही म्हणू लागले भोलेनाथ. काय पाहिजे होतं? माझ्या भगवंताचा चेहरा बघायचा होता त्यांना आणि दर्शन करायचं होतं, पण नाही, मैया घाबरू लागली, कारण ते रूप भोलेनाथाचं, जटा वळ्याल्या, हातामध्ये डमरू शंख, नाही माझं बाळ भिल म्हणू लागली, पण बाळ मोठ्यानं रडू लागलं, कारण बाळाला पण दर्शन घ्यायचं होतं. अहो जीव आणि शिव आणि हे तर काय काय अलगच नव्हते ना, दोन्ही एकच होते महाराज, कसलाच भेद नव्हता. आखरी काय केलं, बाळानं रडायला सुरू केलं. मैया घाबरून गेली आणि सांगितलं, वार्ता आली. भोलेनाथ बाजूला जाऊन बसले. दर्शन तर देच ना गेली मैया, पण एक जणानं सांगितलं, अहो गावात साधू आलाय आणि त्या साधूचं बघाय उशीर, एवढा साधू गुणकारी आहे, कसले बी बाळ रडायचे राहतात, त्यांना भूत बाधा सगळं काही येत आहे. आता भूत बाधा सगळे भूतच होते ना माझ्या भोलेनाथासंग. बोलून आणलं आणि त्यांच्या जवळ दिलं महाराज. आणि एवढं भेट झाली, कारण एवढे छान झाले, हसू लागले. मग अशा पद्धतीनं भोलेनाथानं सेवा मागितली. माझ्या भगवंतानं सांगितलं आता नाही, कारण पुढच्या अवतारामध्ये ज्यावेळेस मी पांडुरंग होईल त्यावेळेस भीमेचं रूप घ्यायचं आणि भीमा म्हणून पंढरपूरला यायचं. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाच्या गंगा. पंढरपुरामध्ये अवतार घेतला कुणाचा? पुंडलिक रायाचा. कारण पुंडलिक रायाला दर्शन घेतले असेल तुम्ही, गेल्या गेल्या दर्शन कुणाचं असतंय? भोलेनाथाचं. सांगा तिथं कुणाची पिंड आहे देवाची? भोलेनाथाची. मग तिथं भीमेच्या रूपानं भगवंतानं अवतार घेतला भोलेनाथानं आणि तिथं सेवा घडली बरं का. पुंडलिकाच्या निमित्तानं देवानं सेवा केली तिथं. असे दिवस जाऊ लागले. एक दिवस रांगायला लागले माझे भोलेनाथ. कसे रंगू लागले? बाळाचं लक्षण सांगत आता, कसं चालाव, कसं बोलाव आणि कसं रांगावं. तळ येत.
तळ तळ.